नमस्कार मित्रांनो, Aryaacademy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला बालविकास भरती 2025 पद मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका आणि प्रश्नपत्रिका संच क्रमांक 8 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की आज पेपर आहे मित्रांनो 14 फेब्रुवारी, म्हणजे आज जो महिला बालविकासचा पेपर आहे त्या अनुषंगाने आपला आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुम्ही जर चॅनल नसेल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे बालक आणि गर्भवती महिलांमध्ये कुपोषण कमी करणे हा काय मित्रांनो पोषण अभियानाचा मुख्य उद्देश आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, ICDS योजनेत दत्तक घेतलेल्या मुलांचे काय संरक्षण आहे? ICDS योजनेमध्ये दत्तक घेतलेल्या मुलांचे संरक्षण काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बालकाचे हक्क संरक्षण कायदा हा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, खालपैकी कोणत्या व्हिटॅमिन पाण्यात विरघळणारे जीवनसत्व आहे आणि म्हणून ते दररोज घेणे आवश्यक आहे? खालपैकी कोणते व्हिटॅमिन पाण्यात विरघळणारे जीवनसत्व आहे आणि म्हणून ते रोज घेणे आवश्यक आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे व्हिटॅमिन सी हे रोज घेणे हे आवश्यक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, फेसबुक काय आहे? फेसबुक म्हणजे नेमके काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे social networking system, sorry site. काय मित्रांनो, सोशल नेटवर्किंग साईट म्हणजे त्यांना काय म्हणतो आपण फेसबुक असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, पोषण अभियानातील जन आंदोलन म्हणजे काय आहे? पोषण अभियानातील जन आंदोलन नेमके काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पोषणावर राष्ट्रीय जनजागृती करणे यांना आपण पोषण अभियानातील जन आंदोलन असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, पोषण अभियानात वैयक्तिक आहार योजना कोणासाठी तयार केली जाते? पोषण अभियानात वैयक्तिक आहार योजना कोणासाठी तयार केली जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मुलं आणि गर्भवती महिलांसाठी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता आहार घटकाला विशेष महत्त्व दिले जाते? पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणत्या आहार घटकाला विशेष महत्त्व दिले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे प्रथिने आणि जीवनसत्व यांना मुख्य म्हणजे घटकाला म्हणजे विशेष महत्त्व दिले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, पोषण अभियानाचे प्रमुख लाभार्थी कोण आहेत? पोषण अभियानाचे प्रमुख लाभार्थी कोण आहेत?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 0 ते 6 वर्ष वयोगटातील मुलं आणि गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिला हे काय मित्रांनो पोषण अभियानाचे प्रमुख लाभार्थी आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, खालपैकी कोणती योजना कार्यक्रम 2 ऑक्टोबर 1975 रोजी सुरू करण्यात आलेला आहे? खालपैकी कोणती योजना कार्यक्रम 2 ऑक्टोबर 1975 रोजी सुरू करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे एकात्मिक बाल विकास योजना. ही मित्रांनो योजना 2 ऑक्टोबर 1975 रोजी सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, गोवरावर लस बालकांना किती महिन्याच्या आत द्यावयाची असते? गोवरावर लस बालकांना किती महिन्याला द्यावयाची असते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 9 ते 12 महिन्याच्या दरम्यान ही गोवरावर लस देण्यात येते म्हणजे द्यायची असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, मुलांचे मोफत आणि अनिवार्य शिक्षण अधिकार कायद्याखाली कोणत्या वयाच्या मुलांना मोफत शिक्षण मिळते? मुलांचे मोफत आणि अनिवार्य शिक्षण अधिकारी द्याखाली कोणत्या वयाच्या मुलांना मोफत शिक्षण मिळते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 6 ते 14 वर्ष वयोगटातील यांना मोफत शिक्षण दिले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, हा संगणकाचा भाग असतो ज्याला तुम्ही प्रत्यक्ष स्पर्श करू शकता. हा संगणकाचा भाग असतो ज्याला तुम्ही प्रत्यक्ष स्पर्श करू शकता. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे हार्डवेअर, त्यांना तुम्ही प्रत्यक्ष स्पर्श करू शकता. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, अस्मिता योजना ही कधी सुरू करण्यात आलेली आहे? अस्मिता योजना ही कधी सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2018 रोजी ही अस्मिता योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, ICDS अंतर्गत कुपोषण रोखण्यासाठी कोणती योजना असते? ICDS अंतर्गत कुपोषण रोखण्यासाठी कोणती योजना असते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पोषण आहार योजना, हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, भारतातील पहिली महिला शिक्षिका कोण होती? भारतातील पहिली महिला शिक्षिका ही कोण होती? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सावित्रीबाई फुले. ह्या काय मित्रांनो भारतातील पहिली महिला शिक्षिका होत्या. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, किती लोकसंख्येसाठी एक अंगणवाडी असते? किती लोकसंख्येसाठी एक अंगणवाडी असते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 400 ते 800 लोकसंख्येमागे एक अंगणवाडी असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, भारताने राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी केलेली आहे? भारताने राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1993 साली ही राष्ट्रीय म्हणजे मानवी हक्क आयोगाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री ही योजना केव्हापासून सुरू करण्यात आलेली आहे? माझी कन्या भाग्यश्री योजना केव्हापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1 ऑगस्ट 2017 रोजी योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? लिंबाच्या रसामध्ये कोणते ॲसिड असते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सायट्रिक हे ॲसिड असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, ICC T20 महिला विश्वचषक 2024 विजेता देश कोणता ठरलेला आहे? ICC T20 महिला विश्वचषक 2024 विजेता देश कोणता ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे न्यूझीलंड हा ठरलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, सिंहगड किल्ल्यावर कोणाची समाधी आहे? सिंहगड किल्ल्यावर कोणाची समाधी आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे तानाजी मालुसरे यांची सिंहगड किल्ल्यावर समाधी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, उपमेय हे उपमेय नसून उपमानच आहे असे वर्णन ज्या अलंकारात केले जाते त्यास डॅश म्हणतात. उपमेय हे उपमेय नसून उपमानच आहे असे वर्णन ज्या अलंकारामध्ये केले जाते त्यांना डॅश असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे आपण होती असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, मातेच्या दुधातील साखरेस काय म्हणतात? मातेच्या दुधातील साखरेस नेमके काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लॅक्टोज असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, ICDS योजनेच्या अंमलबजावणीसाठी कोणता कायदा आधारभूत आहे? ICDS योजनेच्या अंमलबजावणीसाठी कोणता कायदा हा आधारभूत आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बालकाचे हक्क संरक्षण कायदा. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डॉक्टर तारा भवाळकर यांची 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जातो?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 24 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय बालिका दिवस साजरा केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, भारतीय राज्यघटना कधी स्वीकृत केलेली आहे? भारतीय राज्यघटना केव्हा स्वीकृत केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय राज्यघटना ही स्वीकृत केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, शिक्षण हा व्यवसाय नसून जीवन जगण्याचा मार्ग आहे असे कोणी म्हटलेले आहे? शिक्षण हा व्यवसाय नसून जीवन जगण्याचा मार्ग आहे असे कोणी म्हटलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नरेंद्र मोदी यांनी म्हटलेले आहे. शिक्षण हा व्यवसाय नसून जीवन जगण्याचा मार्ग आहे असे नरेंद्र मोदी यांनी म्हटलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, उबेर कप 2024 कोणत्या देशाने जिंकलेला आहे? उबेर कप 2024 कोणत्या देशाने जिंकलेला आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे चीन या देशाने जिंकलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, मुखातून निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? मुखातून निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वर्ण असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, मिस इंडिया 2024 विजेती कोण ठरलेली आहे? मिस इंडिया 2024 विजेती कोण ठरलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे निकिता पोरवाल ही काय मित्रांनो मिस इंडिया 2024ची विजेती ठरलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, पोषण अभियानांतर्गत अंगणवाडी सेवकाची भूमिका काय आहे? पोषण अभियानांतर्गत अंगणवाडी सेवकाची भूमिका नेमकी काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व. 1 नंबर आहे बालकाचे शिक्षणे, 2 नंबर आहे कुपोषणाचे मापन, 3 नंबर आहे माता आणि बालकांचे आरोग्य सुधारणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, सुभाष पाळेकर हे खालीलपैकी कोणत्या पर्यायाशी संबंधित आहे? सुभाष पाळेकर हे खालीलपैकी कोणत्या पर्यायाशी संबंधित आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कृषी तज्ज्ञ यांच्याशी संबंधित आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतो हे खालपैकी हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे ते आपल्याला ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मिश्र वाक्य आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, लाडकी बहीण योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? लाडकी बहीण योजना कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे महाराष्ट्र या राज्याशी संबंधित म्हणजे लाडकी बहीण ही योजना आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, भारतातील ऑपरेशन ब्ल्यू स्टार ही मोहीम कोणत्या शहरामध्ये राबवली गेलेली आहे? भारतातील ऑपरेशन ब्ल्यू स्टार ही मोहीम कोणत्या शहरामध्ये राबविण्यात गेलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे अमृतसर या शहरामध्ये राबविण्यात गेलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, वाघाने पिंजऱ्याबाहेर उडी मारली हे प्रयोग ओळखायचा आहे. वाघाने पिंजऱ्याबाहेर उडी मारली प्रयोग आपला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कर्मणी प्रयोग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, अधोरेखित ठळक शब्दाची जात ओळखायची आहे. हा कच्चा पेरू आहे. काय मित्रांनो? हा कच्चा पेरू आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे दर्शक सर्वनाम आहे. काय मित्रांनो? दर्शक सर्वनाम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द लिहायचा आहे. केलेले उपकार विसरणारा. काय मित्रांनो? केलेले उपकार विसरणारा. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे कृतघ्न. काय मित्रांनो? केलेले उपकार विसरणारा म्हणजे कृतघ्न हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, वाक्याच्या अर्थाचा योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. वाक्यप्रचाराचा अर्थाचा योग्य पर्याय आपला निवडायचा आहे. पित्त खवळणे. काय मित्रांनो? पित्त खवळणे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे खूप राग येणे, त्यांना काय म्हणतो आपण? पित्त खवळणे असे म्हटले जाते. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर आपलं योग्य राहील. असे होते मित्रांनो आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.